काल कल्की चित्रपट पाहिला आणि आश्चर्य वाटलं की खरंच आजकालची परिस्थिती बघता आपल्या पुढच्या पिढीला आपला इतिहास माहीत असेल का? सध्या आपल्यापैकी किती लोकांना आपला म्हणजेच भारताचा पूर्ण इतिहास माहीत आहे? mahabharat आणि रामायणाला इतिहास म्हणतात, पण काही अभ्यासकांच्या मते mahabharat एक मायथॉलॉजी म्हणजेच दंतकथा आहे. आणि आता त्यांना तसं वाटू नये वगैरे असं म्हणणं नाहीये माझं, पण आपला इतिहास आपल्यापैकी किती जणांना माहीत असावा एवढंच साधारण मत आहे. ज्या पाश्चिमात्य देशांचं आणि त्यांच्या संस्कृतीचं आपल्याला भारी कौतुक वाटतं ना, ते सुद्धा हळूहळू आपल्या इतिहासात सांगितलेल्या जगण्याच्या पद्धती आपणवू लागले आहेत, भगवद्गीता वाचू लागले आहेत. पण आपल्यासाठी आपली संस्कृती माहीत करून घेणं खरंच एवढं अवघड आहे का? पण आपल्यासाठी आपली संस्कृती माहीत करून घेणं खरंच एवढं अवघड नक्कीच नाहीये. विचार करा, आज आपल्याला जेवढं माहीत आहे तेवढं उद्या आपल्या मुलांना माहीत नसेल तर आपल्या पूर्वजांनी घेतलेली सगळी मेहनत वाया जाईल एवढं नक्की. पण त्यांना समजवण्यासाठी अगोदर आपल्याला माहीत असायला हवं नक्की mahabharat म्हणजे काय, पूर्वी mahabharat या ग्रंथाला काय म्हणायचे, कलियुगात होणाऱ्या आता घडणाऱ्या सगळ्या गोष्टी एवढ्या हजारो वर्षापूर्वी त्याची सुरुवात झालेली का, असे अनेक प्रश्न आणि त्याची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांची सुसंगत रीतीने मांडणी करणं. इतिहास या शब्दाची उत्पत्ती इतिहास, इतिहास हे असंच घडलेलं आहे असा त्याचा अर्थ असतो. की जर आपल्या पूर्वजांनी महाभारताला इतिहास म्हणून संबोधित केला आहे याचा अर्थ असा की या घटना जशाच्या तशा त्यांनी आपल्याला सांगितल्या आहेत. mahabharat हा एक प्राचीन संस्कृत काव्यग्रंथ आहे. महर्षी व्यास यांनी हा ग्रंथ लिहिला असं म्हणलं जरी असलं तरी त्यांनी तो गणपतींकडून लिहून घेतलाय. या ग्रंथाचं आधीचं नाव हे जयदीप असं होतं. mahabharat हा ग्रंथ भारताच्या धार्मिक, तात्विक आणि पौराणिक महाकाव्यांपैकी एक आहे. जागतिक साहित्यातील महत्त्वाचा ग्रंथ असलेल्या महाभारताचा भारतीय संस्कृतीवरचा ठसा अमिट आहे. महाभारतात 1 लाखाहूनही अधिक श्लोक आहेत आणि खरं तर mahabharat ग्रंथ हा ग्रीक महाकाव्य इलियड व ओडिसी यांच्या एकत्रित आकाराच्याही 7 पट मोठा आहे. mahabharat हे महाकाव्य कोणाचं चरित्र नाहीये. महाभारताच्या कथेत मुख्यतः कौरव आणि पांडव यांच्या साम्राज्यात असलेल्या भारतवर्षाचा उल्लेख आढळतो. कौरव आणि पांडवांमधील कौटुंबिक वैर आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये झालेलं महायुद्ध हा महाभारतातील सर्वात मोठा विषय आहे. आणि असं असलं तरी ही कथा आपण जीवन कसं जगावं आणि जगताना कोणती तत्व अंगी पाळावी आणि महत्वाचं म्हणजे आयुष्याच्या खडतर वाटेवर येणाऱ्या संकटातून कसा मार्ग काढावा हे शिकवते. या ग्रंथात मानवाचे सर्व गुणदोष दर्शवले आहेत. सत्ययुग, त्रेतायुग आणि त्यानंतर द्वापार युगाच्या शेवटच्या अध्यायात जेव्हा कलियुग सुरू होणार होतं तेव्हाच हे mahabharat घडलं असं म्हणतात. आणि या सर्व प्रवृत्तीच्या मानवांचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मुख्य म्हणजे कलियुगाची सुरुवातच जर अशी असेल तर त्याचा अंत किती भयंकर असू शकतो असा सुद्धा प्रश्न आपल्या मनात mahabharat जाणून घेताना निर्माण होतो. महाभारताचं पर्व किंवा मग त्याची सुरुवात नक्की कुठून होते? कौरव आणि पांडव यांच्या वंशाची सुरुवात नक्की कुठून झाली?
तर या गोष्टी महाभारताच्या सुद्धा फार पूर्वीच्या आहेत. महाभारतातील मूळ पुरुष म्हणजे कुरुराजा. कुरुराजा हा अतिशय पराक्रमी वृत्तीचा होता. त्याने सरस्वती नदीच्या दक्षिण तीरावर मोठी तपश्चर्या केली आणि त्याच्यावर प्रसन्न होऊन इंद्राने सांगितलं की तू इथे जेवढी जमीन नांगरशील ती पुण्यभूमी समजली जाईल, इथे मरणाऱ्यास उत्तम गती प्राप्त होईल. कुरुराजाने सोन्याच्या नांगराने ती जमीन नांगरली तेव्हा त्या जागेला कुरुक्षेत्र किंवा धर्मक्षेत्र असं नाव पडलं. आणि पुढे एक प्रकारे कर्तव्य क्रमाला प्रवृत्त करणारी गीता जिथे सांगितली गेली ती इथेच, आणि त्या जमिनीला धर्मक्षेत्र म्हणून ओळखलं जायचं. पुढे इथे अनेक अधर्म सुद्धा झाले, पण तिथली जमीन नांगरून कर्मयोगाचा धडा कुरुराजानेच घालून दिला होता. हाच कुरुराजा कौरव आणि पांडवांचा मुख्य पूर्वज आहे, ज्याने मुळातच ही जमीन धर्मासाठी स्थापित केली होती. महाभारतात मुळात 18 पर्व आहेत. यात आदि पर्व, सभा पर्व, अरण्य पर्व, विराट पर्व, उद्योग पर्व, भीष्म पर्व, द्रोण पर्व, कर्ण पर्व, शल्य पर्व, सौप्तिक पर्व, स्त्री पर्व, शांती पर्व, अनुशासन पर्व, अश्वमेध पर्व, आश्रमवास पर्व, मुसळ पर्व, महप्रस्थान पर्व, स्वर्गरोहण पर्व यांचा समावेश आहे. आता तसं बघायला गेलं तर mahabharat हा मूळचा जय नामक ग्रंथाचा विस्तार आहे, कारण जेव्हा वेदव्यासांनी हा ग्रंथ लिहिलेला तेव्हा त्यांनी तो जय या नावाने लिहिलेला असंही म्हणतात. आणि पुढे जसं जसं त्या ग्रंथाचं वाचन सुरू झालं तसं तसं या ग्रंथाचं नाव बदलून mahabharat करण्यात आलं. ग्रंथातील घटनांचा काळ हा स्पष्ट नाहीये, पण काही इतिहासकारांच्या मताने ग्रंथातील घटना इसवी सन पूर्व 2500च्या सुमारास घडलेल्या आहेत. महाभारतात उल्लेख झालेल्या ग्रहणादी खगोलशास्त्रीय घटना विचारात घेतल्या तर महाभारताचा काळ सुमारे इसवी सन पूर्व 2000 इतका मागे जाऊ शकतो. आर्यभट्ट आणि इतर भारतीय गणित तज्ञांनुसार mahabharat इसवी सन पूर्व 3137 या वर्षी घडलं. तसंच भारतीय कालगणनेचा स्तोत्र म्हणजे पंचांग यातील युधिष्ठिर शक म्हणजे प्रथम पांडव युधिष्ठिराचा राज्याभिषेक झाल्यानंतर महाराज युधिष्ठिराने सुरू केलेली कालगणना, तेव्हापासून जर मोजलं तर या ग्रंथाला अंदाजे 5000 वर्ष होऊन गेली असावी असंही म्हटलं जातं. आणि आता हे झालं राज्याभिषेकाच्या काळाचं, पण त्या अगोदर ही बराच काळ लोटलेला म्हणजे ह्या घटना किती जुन्या असाव्यात असा विचारही आपल्या मनात येतो. महाभारताचा विस्तार महर्षी व्यासांचे शिष्य वैशंपायन यांनी केला होता असं इतिहास सांगतो. त्यामुळे महाभारताचा निर्माण काळ साधारणतः इसवी सन पूर्व 2200 ते इसवी सन पूर्व 2000 धरण्यास हरकत नाही. महाभारतातील युद्ध मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशी शुभकृत नाम संवत्सर बुधवार दिनांक 5 ऑक्टोबर इसवी सन पूर्ण 3137 रोजी सुरू झालं. mahabharat या श्रेष्ठ भारतीय महाकाव्याचा विषय कुरु प्रदेशातील संपूर्ण नाश करणारी लढाई हाच आहे. पण आता हे झालं महाभारताची निर्मिती. mahabharat ग्रंथ घडला कसा, साधारण काळ कोणता, त्यात कोणत्या गोष्टीचा समावेश आहे याबद्दल.
पण या गोष्टी जरी आपल्याला तितक्याशा माहीत नसल्या तरी मूळ mahabharat आणि त्यात दिलेला जगण्याचा संदेश माहीत असणं खरंच गरजेचं आहे. कारण आपल्या पूर्वजांकडे काहीही स्रोत नसताना सुद्धा त्यांनी अनेक गोष्टी झेलून आपली संस्कृती, आपला इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवला आहे आणि आपण ती लुप्त करतोय का, हा प्रश्न खरंच फार गंभीर आहे. आपल्या पुढच्या पिढीला कदाचित माहीत नसेल mahabharat काय आहे, त्यात अर्जुन कोण होता, पांडव कोण होते, कौरव कोण होते, त्यात श्रीकृष्णांचं नक्की स्थान काय आहे. कल्की चित्रपट पाहिला आणि एक गोष्ट लक्षात आली की आपल्या पुढच्या पिढीचं तर सोडा, पण आपल्याला सुद्धा ही गोष्ट माहीत करून घेणं किती गरजेचं आहे. आणि यासाठी mahabharat नक्की काय आहे याची कल्पना या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितली. तसंच अशा अनेक प्रश्नांची उत्तरं, अशी अनेक रहस्य आम्ही अजूनही तुमच्यापर्यंत आमच्या व्हिडिओच्या द्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी तुम्हाला या गोष्टी आणि ही रहस्य जाणून घ्यायला आवडत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.